चला, आज दिवसभर मला काही व्हिडिओ शूट करायला वेळ झाला नाही, तर म्हटलं रात्रीच्या वेळेस आपण व्हिडिओ शूट करूया. आज रात्री जेवणासाठी आजची जी रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ती म्हणजे हिरव्या मुगाच्या डाळीची खिचडी. आता तुम्ही म्हणाल खिचडीची रेसिपी काय दाखवताय, ते तर सगळ्यांनाच येतं, पण मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगते सगळ्यांना सगळंच काही येतं, पण प्रत्येकाच्या ज्या पद्धती असतात ना ह्या वेगवेगळ्या असतात. तुमची पण पद्धत मला नक्की ऐकायला आवडेल, तर तुम्ही पण मला तुमची वेगळी, आज मी जी रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे त्याच्यापेक्षा तुमची जर पद्धत वेगळी असेल तर ती पण मला ऐकायला नक्की आवडेल. तुम्ही पण मला मेसेज करा. तर आज हिरव्या सालीच्या मुगाच्या डाळीची खिचडी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे, जरा थोड्याशा वेगळ्या पद्धतीने, अगदी लहान मुलांपासून ते वयस्कर माणसांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी खिचडी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण रात्री आज अगदी मी साधं करणार आहे, मसाला ताक केलेला आहे आणि आता खिचडी करणार आहे. तर अगदी छोटी छोटी मुलं जी असतात की ती उन्हाळ्यामध्ये काही जेवायचा कंटाळा करतात, अशा छोट्या मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी खिचडीची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी आज. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मला तुम्हाला एक सांगायचं आहे की जसं माझा मसाल्यांचा बिझनेस आहे, तुम्ही मसाले पण ऑर्डर करू शकता, तसंच ह्या उन्हाळ्यासाठी, उन्हाळा खूप आहे, आपण बाहेरून वेगवेगळे कोल्ड्रिंक्स मागवतो, वेगवेगळी शीतपेय, वेगवेगळे काय काय थंडाई मागवतो, तर माझ्याकडे होममेड प्युअर सगळ्या सरबतांचे प्रीमिक्स अवेलेबल आहे, ते मी स्वतः बनवते. तर हे प्रीमिक्स सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. तर हे प्रीमिक्स जर तुम्हाला ऑर्डर करायचे असतील, म्हणजे तुम्हाला सांगते ऑरेंज, मँगो, पायनॅपल, पेरू, कच्चा आम, काला कट्टा, ब्ल्यू लगून अशा वेगवेगळ्या सरबतांचे प्रीमिक्स सुद्धा मी तुम्हाला माझ्या सेलला ठेवत असते. तर तुम्हाला जर ते हवे असतील तर तुम्ही नक्की ऑर्डर करू शकता. तुम्हाला जर सरबतांचे प्रीमिक्स हवे असतील तर माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine six zero four eight three six three one four आणि माझ्या मिस्टरांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे nine eight five zero five eight one eight five seven. सगळे सुंदर आणि अतिशय आता थंड आणि इतके सुंदर घरी बनवलेले प्रीमिक्स, त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला. तुम्हाला पण अशा सरबतांचे प्रीमिक्स, ते पण होममेड, कुठल्याही प्रकारचे केमिकल मी त्याच्यामध्ये वापरलेले नाहीयेत, तर तीन महिन्यापर्यंत ते अगदी व्यवस्थित चालतात. तर असे होममेड प्रीमिक्स आहे पावडर फॉर्ममध्ये, तर विदाऊट केमिकल, कुठल्याच प्रकारचं केमिकल मी त्याच्यामध्ये वापरलेलं नाहीये. तर असे प्रीमिक्स तुम्हाला हवे असतील तर तुम्ही नक्की ऑर्डर करा. नंबर मी तुम्हाला आत्ताच सांगितला आहे, त्याच्यावर तुम्ही ऑर्डर करू शकता. चला बघूया अतिशय सोप्या पद्धतीने पण थोडीशी वेगळी पण सगळ्यांना आवडेल अशी चविष्ट खिचडी कशी करायची ते. चला या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने हिरव्या मुगाच्या डाळीची खिचडी करायची कशी करायची ते. तर त्याच्यासाठी अर्धा तास आधी तांदूळ आणि हिरव्या मुगाची डाळ मी भिजवून ठेवलेला आहे. तांदूळ आणि हिरव्या मुगाची डाळ अर्धा तास भिजत घालायची, म्हणजे खिचडी छान मऊसूत होते. दोन चमचे धणे, साधारणतः दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, थोडंसं खोबरं, कढीपत्ता, चार लाल सुक्या मिरच्या आणि कोथिंबीर हे लागणार आहे आपल्याला. आणि फोडणीसाठी जो आपला तिखटा मिठाचा डबा असतो तो लागणार आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, पहिल्यांदा मिक्सरमध्ये धणे, नंतर हे जे खोबरं आहे मी घेतलेलं हे खोबरं, लसूण, दोन हिरव्या मिरच्या आपल्याला वाटून घ्यायच्या आहेत, दोन आपल्याला फोडणीत घालायच्या आहेत, थोडासा यातला कढीपत्ता, थोडीशी कोथिंबीर, हे याचं वाटण करून घ्यायचंय. आपण याचं वाटण करून घेऊया. हे मिक्सरला मी बारीक वाटून घेते, याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाहीये. हे बघा, हे वाटण मी करून घेतलेलं आहे. आणि आता आपण काय करूया, फोडणी करून घेऊया. हे वाटण आपल्याला निम्म फोडणीमध्ये घालायचंय आणि निम्म वाटण आपल्याला खिचडीला जे आपण पाणी करणार आहोत, पाणी आपण फोडणीला करतो त्याच्यामध्ये निम्म वाटण घालणार आहोत. चला बघूया. या कढईमध्ये सॉरी कुकरमध्ये मी तेल गरम करत ठेवलंय. साधारणतः तेलातल्या दोन पळ्या तेल, थोडीशी मोहरी, थोडंसं जिरं, हिंग घालायचंय आपल्याला. खूप छान लागते या पद्धतीने खिचडी, नक्की करून बघा. हे बघा, आता याच्यामध्ये मी घालते थोडासा हिंग, यामध्ये घालूया हिंग, हळद. तुम्हाला पटकन खिचडी करायची असेल तर पाणी गरम वापरायचं, नॉर्मल तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही नॉर्मल पाणी वापरलं तरी सुद्धा चालेल. याच्यामध्ये थोडासा हा कढीपत्ता, दोन लाल सुक्या मिरच्या, थोडीशी कोथिंबीर. ह्या वाटण आपण जे केलेलं आहे ते थोडंसं यातलं वाटण खिचडीमध्ये फोडणीमध्ये घालूया. हे बघा, यातलं एक चमचाभर वाटण मी फोडणीत घालणार आहे. हळद घालायची थोडी, आणि नंतर आपले जे भिजवलेले डाळ तांदूळ आहेत हे डाळ तांदूळ आपण याच्यामध्ये घालून घेऊया. छान हलवून घ्यायचं. हा वाटण हे जे तुम्ही फ्रीजमध्ये जर एअरटाईट डब्यामध्ये करून ठेवलं तर तुम्हाला कुठल्याही भाजीला म्हणा किंवा कुठल्या रस्सा भाजीला हे सुद्धा उपयोगी येतं. साधारणतः सात आठ दिवस टिकतं, पण एअरटाईट डब्यात फ्रीजमध्ये ठेवायचं. आता याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. याच्यामध्ये आपण पाणी घालून घेऊया. तुमच्या अंदाजाने तुम्हाला कितपत खिचडी मऊ हवी आहे, कोणाकोणाला खिचडी फडफडीत आवडते, मला मऊ खिचडी आवडते, त्या अंदाजाने तुम्ही याच्यामध्ये पाणी घालायचंय. आता मी पाणी घातलंय. पाणी घातल्यानंतर चवीनुसार मीठ, चवीनुसार मीठ. नंतर आता आपण फोडणीला याच्यामध्ये परतून पाणी घातलेलं आहे. आता उरलेला एक चमचा फक्त मसाला याच्यात घालायचा आणि खिचडी छान हलवायची. हे बघा, ही खिचडी हलवल्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट थोडंसं आणि थोडासा ठेवणीतला काळा मसाला आणि आपण शिट्ट्या करून घेऊया. एकदम सोपी पद्धत आहे, चविष्ट होते खिचडी, खूप छान लागते. छान हलवायची, झाकण लावायचं आणि आपण याच्या साधारणतः चार शिट्ट्या करायच्या. आपण याला मी आता झाकण लावते आणि याच्या चार शिट्ट्या करून घेऊया. गॅस मोठा करायचा आणि याच्या चार शिट्ट्या करूया. चला बघूया. मस्तपैकी खिचडी झालेली आहे. मी आता इतक्यात झाकण उघडून बघितलं, हे बघा खूप छान लागते. आता ही आपण सर्व करूया एका ताटामध्ये. खिचडी म्हटलं की पापड आला, पापड आला म्हटलं की लोणचं आलं, लिंबू मीठ सगळं छान असं लागतं. मला तरी असं सगळं व्यवस्थित लागतं आणि ते खावं पण व्यवस्थित. बघूया चला. हे बघा, इथे लोणचं घेतलंय, लिंबाची फोड आहे, मीठ, उडदाचा पापड आणि आता वाढून घेते मी खिचडी मस्तपैकी. हे बघा, खिचडी मस्त वाढून घेतली आहे आणि खूप छान चवदार झालेली आहे. आता आपण याच्यावर घेऊया तूप, तूप घेऊया थोडंसं तूप मी याच्यावर वाढलं, थोडीशी कोथिंबीर, हे बघा. आणि मस्तपैकी असं खिचडीचं ताट. ताक पण घेते, पण रात्रीचं ताक जर खाल्लं तर मला खूप सर्दी होते म्हणून मी ताक घेतलं नाही. इतर सगळे घरातले घेतील बाकीचे. कैरीचं लोणचं, लिंबाची फोड, मीठ, उडदाचा पापड, खिचडी, त्याच्यावरती तूप. वा, आणि याच्यापेक्षा अजून सुख आहे का काही खाण्यामध्ये? मस्त असा छान असा खिचडीचा आज प्रोग्राम होता. या पद्धतीने खिचडी नक्की करून बघा, खूप छान होते आणि अगदी छोट्या मुलांना सुद्धा आवडेल अशी खिचडी. अजिबात तिखट पण जास्त नाही, जास्त स्पायसी पण नाही, प्लस हेल्दी अशी खिचडी तुम्ही पण करून बघा. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि ही खिचडी खायला या सगळेजण, आपण मस्तपैकी एन्जॉय करूया. चला, बाय बाय, टेक केअर.